तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की वनरक्षक आपण आजपर्यंत शब्द ऐकला होता, पण आज नवीन शब्द जो आपण ऐकत आहोत वनसेवक. आणि बरेच दिवस झालं, दोन तीन दिवस झालं ह्याचे अपडेट आलेले आहे आणि मी तुम्हाला अजूनपर्यंत कुठली अपडेट दिलेली नव्हती, पण मी तुम्हाला परफेक्ट माहिती घेऊन तुम्हाला माहिती सांगणार आहे की वनसेवकची भरती निघालेली आहे आणि ती भरती कधीपर्यंत चालू होणार आहे, त्याचा अर्ज कधी चालू होणार आहे. कारण की आपण प्रत्येकाचे यूट्यूब चॅनल बघत असाल तर फक्त तुम्हाला हेडलाईन बघायला मिळते की वनसेवकाची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती निघालेली आहे, पण ती भरती अंमलात कधी येणार आहे, केव्हा अर्ज चालू होणार आहे आणि कधी तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती आहे. काही जण म्हणतात दहावी पास आहे, काही जण बारावी पास आहे, पण आपल्याकडे पूर्णपणे त्याचा जी आर आहे. जर तुम्हाला जी आर बघायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. आणि सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करून टाका. मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की वनसेवक बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती जी आहे ते कधी चालू होणार आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात वनसेवकाची भरती निघणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की काल दोन दिवसाखाली मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस झालेत, त्यांनी विधानसभेत नवीन घोषणा केलेली आहे की या चालू वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एकूण दीड लाख नोकर भरती करणार, दीड लाख पदांची नोकर भरती या चालू वर्षामध्ये करणार असं सांगितलेलं आहे. त्यानंतर आज ती आपले सर्वात मोठे अपडेट जे आलेले ते बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची वनसेवक भरती. याच्यामध्ये वनसेवक म्हणजे काय असतं, तर तुम्हाला वनसेवकाला पगार किती असतो, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगणार आहे वेतन किती असणार आहे, म्हणजे जे आपल्याला पगार किती असणार, तर याची स्टार्टिंग जे आहे अठरा हजार ते शेहेचाळीस हजार एवढ्या मोठ्या प्रमाणात पगार जे आहे तो दिला जातो वनसेव वनसेवकाला अठरा हजार ते शेहेचाळीस हजार. आणि ह्याला क्वालिफिकेशन काय आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे क्वालिफिकेशन जे आहे ते दहावी पास आणि बारावी पास, कारण की त्याच्यामध्ये वेगवेगळे सेक्शन आहेत. आणि वनसेवक म्हणजे त्याच्यामध्ये इतर सफाई कामगार, त्यानंतर वनरक्षकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत आणि ते घटक बरेच आहेत, ते तुम्हाला लवकरच कळतील आणि आपल्याला जाहिरात येणाऱ्या जाहिरात जे आहे त्या जाहिरातीमध्ये लवकर दिसून येईल. फक्त आतापर्यंत आपल्यापर्यंत जे आलेलं आहे ते आपल्या फक्त जी आर आलेला आहे आणि त्या जी आरनुसार मी तुम्हाला माहिती सांगणार आहे बारा हजार नऊशे पदांची भरती जी आहे ते घोषित झालेली आहे. आणि ही भरती जी कधी होणार आहे तर भरती जी आहे ते डिसेंबर महिन्याच्या एंड एंड अखेरीस येणार, म्हणजे डिसेंबर महिना संपायच्या अगोदरच या भरतीची जाहिरात येऊन जाईल आणि दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये पूर्णपणे या भरतीची प्रोसेस पूर्ण केली जाईल. अशा प्रकारे संपूर्ण अपडेट आहे. बघू शकता अर्ज आपल्याला कुठं करायचे तर प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या जागा वाटण्यात येणार आहेत, कारण की ज्या ज्या ठिकाणी वनरक्षक क्षेत्र आहे, ज्या ज्या ठिकाणी धाराशिव म्हणा, लातूर म्हणा, पूर्णपणे जे वनरक्षक भागातली व वनक्षेत्र जे आहेत त्या भागामध्ये पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यात देखील असेल, प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे ज्या तुम्ही जिल्ह्यात असाल, तुम्हाला असं नाही की तुम्ही ह्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यात आहे, तर तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याला आपल्याला अर्ज करता येणार आहे. आणि आपापल्या ठिकाणी जवळजवळ म्हणजे आपल्या पहिलं कसं असतं वनरक्षकच्या भरतीमध्ये जर तुम्ही सोलापूरचा असाल तर तुम्हाला पुण्या पुण्या या ठिकाणी परीक्षेला जावं लागत असायचं, तर असं राहणार ह्या वेळेसच नाही, तर प्रत्येक ठिकाणी आपापल्या हे ठिकाणी भरतीचं विश्लेषण केलेलं आहे आणि शंभर टक्के ब जागा जी आहे ते प्रत्येक जिल्ह्याला छत्तीस जिल्ह्यापैकी गडचिरोलीला देखील जागा आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. याची तारीख लवकरच कळेल आपल्याला, जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला परीक्षा होणार आहे.
आणि सरळ सेवा ह्याच्याकडे भरती दिलेली आहे. कारण की आपल्याला माहीत आहे इतके दिवस राज्यसेवा ही वगैरे काय काय परीक्षेचे अवलंबून होतं, पण यावेळेस जी वन सेवकाची जी भरती दिलेली आहे ती सरळ सेवा या मोहिमेकडे दिलेली आहे आणि ती शंभर टक्के प्रोसेस पूर्णपणे होणार आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात भरतीची अपडेट आलेली आहे आणि तुम्हाला संपूर्ण जी आर जर बघायचं असेल आणखीन मी तुम्हाला पूर्णपणे खोलावर माहिती घेऊन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेवढे आपल्याकडे परफेक्ट माहिती येते ती तुम्हाला माहिती सांगत राहतो. आणि पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तारीख कधी येणार आहे ह्या भरतीची. आणि आपल्याला शैक्षणिक पात्रतामध्ये जरा कन्फ्युजन आहे, बऱ्याच जणांचं वयाची आट किती आहे, कारण की कोण म्हणते वय वाढणार, कोण म्हणते कमी होणार. तर अशा प्रकारची जी भानगड चाललेली आहे आणि ती भानगड लवकरच दुरुस्त होणार आहे. दोन ते तीन दिवसात ह्याची पूर्णपणे ओरिजिनल अपडेट तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.